Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
कोट्यवधी रुपयांचा खर्च करूनही मेहकर मतदारसंघात विकासाचे घोडे अडलेलेच असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्याचाच एक भाग लोणार अंजनी खुर्द रस्त्याची दुरावस्था आहे. सांगा साहेब, शाळेत जायचे कसे, असा प्रश्न विद्यार्थी आता विचारत आहे. सदर रस्त्यावर पिंपळखुटा, मापरे, कोयाळी, दहातोंडे, उदनापूर, वाल्होर ही गावे आहेत. अंजनी खुर्द, कारेगाव या गावांना लोणारला जाण्यासाठी हाच मार्ग आहे. शहराच्या ठिकाणी शाळा महाविद्यालयात जाणाऱ्या मुलांना याच रस्त्यावरून ये जा करावी लागते. लोणार ते अंजनी खुर्द रस्त्याला मोठमोठे खड्डे पडले असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हे कळायला मार्गच उरला नाही. पावसामुळे खड्ड्यात पाणी साचल्यामुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे, तर शाळा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना कमालीची कसरत करावी लागत आहे. मेहकर मतदारसंघात करोडो रुपयांचा निधी खेचून आणला अशा वल्गना केल्या गेल्या, मग हा निधी कुठे खर्च झाला हा प्रश्न जनमानसात निर्माण झाला आहे. तरी या संदर्भात लोकप्रतिनिधी व सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष देणे गरजेचे झाले आहे.